सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, स्टार प्रकल्पांतर्गत ब्लेंडेड मोड प्रशिक्षण संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे. मागील काही दिवसापूर्वी आपण प्रशिक्षण पूर्ण केलंय. माझं 100% प्रशिक्षण पूर्ण झालंय किंवा माझं 96% झालं आणि चाचणीच राहिली. मात्र मी आता प्रशिक्षण पूर्ण करायसाठी ज्यावेळेस ओपन करतोय किंवा ओपन करते तर त्यावेळेस तिथं प्रगती 0% दाखवते. अशा बऱ्याच शिक्षक बंधू भगिनीचे फोन मेसेज येत आहे. मित्रांनो, अगदी एका मिनिटामध्ये तुम्ही याच्यावर उपाय करू शकता आणि आपलं प्रशिक्षण जे आहे ते पुन्हा तुम्हाला मिळू शकतं. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. मित्रांनो बघा, जर मी माझं प्रशिक्षण पूर्ण केलंय आणि ते 0% दाखवतंय तर तुमचं प्रशिक्षण कुठंच जाणार नाही, हे सगळ्यात आधी सांगतो. तुमचं प्रशिक्षण 100% आहे, ते कुठेही जात नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. बघा, त्याच्यासाठी आपण अशा प्रकारचं प्रशिक्षण पूर्ण केलं होतं. माझं स्वतःचं सांगतो तुम्हाला, Marathi भाषा मूलभूत कौशल्य विकास वर्धा Diet चं जे प्राथमिक शिक्षकांसाठी ते मी पूर्ण केलं होतं. आणि मी आज सकाळी ज्यावेळेस ओपन करून बघतोय, मला बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींचे फोन येत होते. आज ज्यावेळेस मी माझं स्वतःच ओपन करून बघतोय तर प्रगती 0% दाखवतोय माझी. आणि अगोदर इथं काय आलं होतं, you have successfully complete this course, the certificate will be issue to you within 10 days. हे प्रशिक्षण मी अगदी सुरुवातीला केलेलं आहे. जवळपास नोव्हेंबरच्या 11 तारखेला आपलं प्रशिक्षण सुरू झालं आणि हे प्रशिक्षण मी 12 ते 12 वगैरे नोव्हेंबरलाच पूर्ण केलं होतं. कारण हे प्रशिक्षण पूर्ण केल्यावर व्हिडिओ बनवली होती मी आपल्याला सांगायसाठी. तर मी अगदी 12-13 नोव्हेंबरला प्रशिक्षण पूर्ण केलेलं प्रशिक्षण माझं आज 0% दाखवतंय. तर याच्यावर उपाय काय आहे? तर बघा उपाय, प्रशिक्षण कुठंच जात नाही. मी पुन्हा सांगतो, चिंता कोणी शिक्षक बंधू भगिनींनी करायची नाही. जर तुम्ही अगदी परीक्षा पण दिलेली आहे मात्र 0% दाखवू शकतो. माझी मी स्वतः परीक्षा दिली, 25 पैकी 25 मार्क आले मला, मात्र माझी प्रगती 0 दाखवतोय. काय करायचं बघा, सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलच्या इथं मी याच्यावर व्हिडिओ टाकलेला आहे, पण तुम्हाला इथं दोन उपाय सांगणार आहे मी. तुम्हाला जो योग्य वाटतो तो करा. ह्या सेटिंगमध्ये जा, काही मोबाईलमध्ये सेटिंग वर आहे, काही मोबाईलमध्ये इथं खाली आहे. त्यानंतर काय करा, सेटिंगमध्ये गेल्यानंतर असं ओपन होईल, या ॲप्सवर क्लिक करा. ॲप्सवर क्लिक केल्यानंतर दीक्षा ॲपवर या. ॲप्सवर क्लिक केल्यानंतर दीक्षा ॲपवर या. दीक्षा ॲपवर आल्यानंतर आपल्याला तिथं क्लिक केल्यानंतर इथं ॲप इन्फो येईल, त्याच्यातलं स्टोरेजवर क्लिक करा. स्टोरेजवर क्लिक केल्यानंतर इथं खाली कॅचेस, तर हे कॅचे क्लिअर करा आणि क्लिअर डाटा या दोन्हीवरही क्लिक करा आणि हे दोन्ही 0 0 करून टाका. दोन्ही 0 0 केल्याच्या नंतर आता तुमचं प्रशिक्षण तुम्ही ज्यावेळेस परत ओपन करता त्यावेळेस तुमचं प्रशिक्षण दिसायला लागेल. किंवा त्याच्याही पेक्षा दुसरा सोपा मार्ग आहे मित्रांनो, सरळ DIKSHAAPP delete मारा मोबाईलमधलं, डबल लॉग इन डबल डाउनलोड करा DIKSHAAPP. डाउनलोड केल्यानंतर इथं तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाका. जर तुमचा युजर नेम पासवर्ड ध्यानात नसेल तर बिलकुल ही कृती करू नका, मी अगोदर सांगितलेली कृती करा. तर DIKSHAAPP जर तुम्ही एक तर साइन इन विथ गुगल असं केलेलं असेल तर डिलीट मारा, डाउनलोड करा, double sign in with Google करा, किंवा तुम्ही युजर नेम पासवर्डनं सुरू केला असेल तर डिलीट मारा, डाउनलोड करा, इथं युजर नेम टाका, पासवर्ड टाका, तुमचं जेवढं प्रशिक्षण झालेलं होतं ते प्रशिक्षण तुम्हाला जशाल तसं दिसेल. तुम्ही करून बघा, काही प्रॉब्लेम येणार नाही. पुन्हा नवीन व्हिडिओत मित्रांनो लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.